आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईला आणि स्वतःचं संरक्षण करण्याच्या अधिकाराला जर्मनीनं दिलेल्या पाठिंब्याबद्दल परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. बर्लिन इथल्या German Council on Foreign Relations या विषयावरील परिसंवादाला संबोधित करताना ते बोलत होते. जर्मनीनं अगदी सुरुवातीलाच भारतामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला असून जर्मनीचे परराष्ट्रमंत्री जोहान वाडेफुल यांनी भारताचा स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार मान्य केला आहे. जर्मनीच्या या स्पष्ट भूमिकेमुळे भारताला प्रोत्साहन मिळालं आहे, असं जयशंकर म्हणाले. पाकिस्तानकडून दहशतवाद्यांना मिळणारं पाठबळ, सीमापार दहशतवादी कारवाया आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भात पाकिस्तानकडून होणाऱ्या अपप्रचाराला प्रत्युत्तर देण्यासाठी सर्वपक्षीय भारतीय शिष्टमंडळं आज विविध देशात पोहोचले आहे. यानंतर दुसरं शिष्टमंडळ आज संध्याकाळी रवाना होणार असल्याचं संबंधित वृत्तात म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमानं देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा 122वा भाग असेल. या कार्यक्रमाचा आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व प्रसारण सेवा, यूट्यूब वाहिन्या, संकेतस्थळं तसंच न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरून थेट प्रसारण होईल. आकाशवाणीवर मूळ प्रसारणानंतर लगेचच या कार्यक्रमाच्या प्रादेशिक भाषातल्या अनुवादांचं देखील प्रसारण होईल. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह 25 आणि 26 मे रोजी नागपूरच्या दौऱ्यावर येत आहे. उद्या 25 मे रोजी रात्री डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ नागपूर इथं त्यांचं आगमन होणार आहे. शाह यांच्या हस्ते 26 मे रोजी नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट इथं स्वस्ती निवास भूमिपूजन आणि चिचोली इथं नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसचं भूमिपूजन होणार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. आज राज्यात धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर आणि कोल्हापूरमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. मुंबई विद्यापीठाच्या प्रवेशपूर्व ऑनलाईन नाव नोंदणीला 26 मेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यापीठाच्या 3 वर्षीय पदवी अभ्यासक्रम, 4 वर्षीय ऑनर्स विथ रिसर्च आणि 5 वर्षीय इंटिग्रेटेड प्रोग्राम्स या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.